माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माढा तालुक्यातील सीना नदीकाठच्या गावात आलेला पूर हळूहळू ओसरत असला तरी घरातील चिखलाचा राडरोडा, भुईसपाट झालेली पिके, उघड्या पडलेल्या पाईपलाईन, वाहून गेलेली माती तसेच खचलेले बांध, चिखलाने भरलेले गायगुराचे गोठे अशा अनेक समस्या शेतकऱ्यांसमोर उभ्या ठाकल्या असून अगोदरच खरीप हंगाम वाया गेला असून रब्बीच्या हंगामात देखील तोंडावर पुराने शेतकऱ्यांची कंबरडेच मोडली असून शेतकरी सध्या मोठ्या आर्थिक संकटात सामोरे जात आहे. पूरस्थिती आणखी पूर्णपणे ओसरलेली नसून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अनेक ठिकाणी पाणी साठलेले आहे. उद्ध्वस्त झालेली शेती आणि मोडून पडलेला संसार पुन्हा उभारण्यासाठी शेतकरी कंबर कसू लागला असून शासनाने त्यांच्या पाठीशी राहण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. माढा तालुक्यामध्ये सीना नदीकाठी परंडा तालुक्यातील सीना कोरेगाव धरणातून पाणी सोडल्याने मोठी परिस्थिती निर्माण झाली. आता पुराचे पाणी हळूहळू ओसरून माढा वैराग व इतर रस्त्यांची वाहतूक सुरळीत होऊ लागली आहे. मात्र शेतकऱ्यांपुढे मोठे संकट उभे ठाकले आहे. शेतात उभे असलेले ऊसाचे पिके पुराच्या पाण्यामुळे भुईसपाट झाले असून खऱ्या संकटाला शेतकऱ्यांना सामोरे जावे लागत आहे. शेतातील उडीद, मका यासारखी हाताची गेलेली नगदी पिकास दोन्ही सपाट झालेले शेतकऱ्यांच्या आपल्या डोळ्यांना पाहावे लागले आहे. ओसरणाऱ्या पुराबरोबरच शेतकऱ्याने यंदा चांगली दिवाळी करायचे पाहिलेले स्वप्नही ओसरून गेले. त्यामुळे शेतातील भराव खचलेला आहे. एक आणि अनेक संकटांना शेतकऱ्यांनी घेरले असून विद्युत मोटारी देखील पाण्याखाली गेलेल्या आहेत. ही परिस्थिती माढा तालुक्यातील सीना नदीकाठी असणारा रिधोरे, तांदूळवाडी, निमगाव, माढा, राहुलनगर, दारफळ, उंदरगाव, केवड, वाकाव, खैराव, खुंबेज यासह अनेक गावांमध्ये दिसून येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.